पुढील काही महिन्यांमध्ये लोकसभा निवडणुका लागण्याची शक्यता वर्तवली जाते यातच भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा सध्या चर्चेचा विषय ठरतोय याच कारण असं की इंडिया आघाडीतील घटक पक्ष असलेल्या काँग्रेस तसेच राष्ट्रवादीतील शरद पवार गट हे दोघेही आता या जागेसाठी दावा करतायत त्यामुळे भिवंडी लोकसभेची जागा कुणाला मिळणार हा मोठा प्रश्न निर्माण झालाय यातच काँग्रेसचे शहराध्यक्ष संजय जाधव यांनी भिवंडी मतदारसंघ हा काँग्रेसला अनुकूल असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आता आता दोन गट झाल्यामुळे त्यांची ताकद कमी वक्तव्य त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे शहराध्यक्ष शैलेश वडनरे यांनी प्रत्युत्तर दिलंय काँग्रेस पक्षाने याआधीही लोकसभा निवडणूक लढवली असून त्यामध्ये काँग्रेस पक्षाला पराभव पत्करावा लागला ती निवडणूक काँग्रेसने गांभीर्याने घेतली नसून काँग्रेसला मतदानही झालं नव्हतं तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ठाणे जिल्ह्यात जितेंद्र आव्हाड यांच्यासारखा एक चांगला चेहरा मिळाला असून राष्ट्रवादीची ताकद भिवंडी लोकसभा मतदारसंघात वाढली असल्याचं वक्तव्य त्यांनी केलं आहे गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो भिवंडी लोकसभा मतदारसंघ काँग्रेसने लढवला होता आणि त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस दोन्ही पक्ष एकत्र होते परंतु माझं या ठिकाणी प्रामाणिकपणे मत आहे की मागील काळात जी लोकसभेची निवडणूक काँग्रेसने लढवली ती फारशी गांभीर्याने घेतलेली दिसून आलेली नाही कमीत कमी, -कमी बदलापूर शहरामध्ये देखील आ, त्या प्रमाणामध्ये त्यावेळेला काँग्रेसला मतदान झालेलं नाही परंतु मागील काळामध्ये बदलापूर शहरामध्ये आणि ठाणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष मजबूत आहे आणि अलीकडच्या काळात ज्या घटना घडल्या त्या घडल्यानंतर देखील आव्हाडसाहेबांसारखं एक मोठं नेतृत्व ठाणे जिल्ह्याला आहे त्याचप्रमाणे म भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये माजी आमदार पांडुरंग बरोबर आलेले आहेत त्यामुळे निश्चितपणे राष्ट्रवादी ताकद या ठिकाणी भिवंडी लोकसभेमध्ये वाढलेली आहे एक चांगल्या प्रकारचं नेतृत्व आहे आणि आत्ताच जे जिल्हाध्यक्षपदी काशीनाथजी पाटील जे या ठिकाणी त्यांची नेमणूक झालेली आहे ते देखील अतिशय चांगल्या प्रकारचं काम ठाणे जिल्ह्यामध्ये करत आहेत सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठका होत असतात नवीन पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका होत आहेत नवीन कार्यकर्ते जोडण्याचे प्रयत्न आहेत आणि ह्या माध्यमातून पुळगाव बदलापूर शहरातच नव्हे तर मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये असो किंवा संपूर्ण भिवंडी लोकसभेमध्ये असो आणि ठाणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी हा एक मजबूत पक्ष म्हणून या ठिकाणी पुढे येत आहे त्यामुळे पुढच्या भिवंडी लोकसभेच्या येत्या निवडणुकीमध्ये भिवंडी लोकसभा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे असावी अशा प्रकारची आमची भूमिका आहे कारण मागच्या निवडणुकीमध्ये जी लोकसभेची निवडणूक भिवंडी लोकसभेची निवडणूक काँग्रेसने फारशी गांभीर्याने घेतलेली दिसून आलेली नाही त्यामुळे नंतर विधानसभेमध्ये आणि नगरपालिकेच्या निवडणुका तो फटका बसत असतो त्यामुळे कुळगाव बदलापूर शहराचा शहर अध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने भिवंडी लोकसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे असायला पाहिजे अशा प्रकारची माझी भूमिका आहे राष्ट्रवादी पक्ष मजबूत आहे असं वक्तव्य तुम्ही केलं आहे अध्यक्षांनी एक वक्तव्य केलं आहे राष्ट्रवादीचं विभाजन झाले त्याच्यामुळे त्यांची ताकद कमी झाली काय नाही त्याचंच उत्तर मी तुम्हाला अगोदर म्हटलं ना की ठाणे जिल्ह्यामध्ये तसं काँग्रेसकडे एक आपण म्हणतो तशा प्रकारचं नेतृत्व ठाणे जिल्ह्यात नाही आहे ठाणे जिल्ह्यातले काही कार्यकर्ते पदाधिकारी चांगलं काम करत असतील परंतु आवारसाहेबांसारखं एक ठाणे जिल्ह्याला एक मोठं नेतृत्व आहे त्याचप्रमाणे आता शहापूरचे माजी आमदार पांडुरंग बरोरा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेले आहेत त्यामुळे निश्चितपणे पक्षाची ताकद वाढलेली आहे आहे आणि गेले चार महिन्यापासून शहराध्यक्ष पदावरती असताना कुळगाव बदलापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक बांधरी मोठ्यावणात करण्यामध्ये आम आम्ही यशस्वी झालेलो आहोत आणि अतिशय सकारात्मक असं वातावरण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी आहे त्यामुळे मला वाटतं त्यांनी जे काय म्हटलं आहे तर विभाजनानंतर शक्ती कमी झाली वगैरे मला ही गोष्ट पटणारी वाटत नाही व पुढील काळामध्ये ठाणे जिल्ह्यात असो मुरबाड विधानसभा क्षेत्रात असो आणि कुळगाव बदलापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हा मजबूत राहील याची मला खात्री आहे आपण यापुढे जाऊन मी असं म्हणेन की भिवंडीमध्ये देखील अनेक काँग्रेसचे पदाधिकारी आणि नगरसेवक या ठिकाणी दुसऱ्या पक्षामध्ये गेलेले दिसून येत आहे त्यामुळे मागील काळामध्ये जे काही पक्ष फूट झाल्यानंतर राष्ट्रवादीने एक चांगल्या प्रकारचं डॅमेज कंट्रोल या ठाणे जिल्ह्यात केलेलं आहे आवारसाहेबांचं एक चांगलं काम आहे पांडुरंगजी बरोरा माझे आमदार पक्षात आलेले आहेत आणि आम्ही बदलापूर शहरात एक चांगल्या प्रकारचं चा काम करत हो। आहोत आणि मुळामध्ये काय आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा याची स्थापना आदरणीय पवारसाहेबांनी केलेली आहे त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय पवारसाहेबांवरती प्रेम करणारी लोकं आहेत मतदार आहेत आणि पवारसाहेबांकडे बघूनच निश्चितपणे भिवंडी लोकसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा खासदार या ठिकाणी निवडून येईल अशी खात्री आणि विश्वास या ठिकाणी मला आहे प्रतिनिधी श्रद्धा ठुंडे आपले बदलापूर